हां नमस्कार हा हेमंत सामंत उलय आणि निरंकलच्यान उलय हंगाई तुम्ही पळत आसतले आज तुम्ही आयल्ले आसात हांगा आमचो गांवच्या आरोग्य केंद्राचो रिपोर्ट खातीर आरोग्य केंद्राची आमची परिस्थिती अशी सरकारी न्ही ते एक प्रायव्हेट रुमान हे घेतात ते आरोग्य केंद्र चलयतात कितली जाग चाळीस ते पन्नास वर्ष झाली पण ज्या प्रमाणे आयच्या पद्दतीन जाय आशिले त्या प्रमाणे ते ना हंगा लोकसंख्या चढ असा दोन अडेज हजार लोकसंख्या हा निरंकाल आणि हंगा थोडे वेगळे आणि क्वाटरचे सुद्धा पेशंट सगळे हंगा येतात त्या खात सुसज्ज असे आमक जसं म्हणून आम्ही ग्रामसेवेच्या माध्यमातल्या आणि हेल्थ आम्ही लेटर केले त्याप्रमाणे आमक थल्यान प्रपोजल ग्रामपंचायतीतल्या प्रपोजल धाडलेले असा आणि त्याची मान्यता मिळाली असा की हे जे हेल्थ सेंटर असा नीप्लोरेबल कंडिशन पावसात तरी उभे राहतचे ना आणि मंथली प्रत्येक महिन्याचे पाच तारखे वॅक्सिनेशन असतं कळ पोलिओ वॅक्सिनेशन ते हंगा सुद्धा जायना म्हणून आता फुडली सोसायटीचे थंय एक जागो घेतात आठवड्यात एकदा महिन्यात एकदा आणि वॅक्सिनेशन घेतात पण आमचं जो डिमांड आशिल ते मायणी शाळेन वडले जे आसा न्ही शाळा चार रुमाची शाळा चार आसा न्ही थंय तो शिफ्ट करचे आणि सामकें आमक मेळटलें कितें समके साधन सुविधा मेळटल्यो हंग सगळं स्टाफ बी व्यवस्थित काम करतात त्याच्याबद्दल स्टाफा बद्दल आमची काहीच कंप्लेंट ना जे जाण्टेले लोक येतात किंवा समके जायनाशिल्ले लोक येतात त्यांना हंगा असुविधा मेळात समके जाय तसे त्यांना जे सेवा दितात ते पण त्यांना बस उठव हे सारखे रेस्टिंग पॉईंट किती जाय म्हणून जाण्टे त्या जा खातीर हो ए, प्रपोजल आता फायनान्साक ही फायल फायनान्साकडे गेल्ली असा फायनान्स डिपार्टमेंटाकडे आणि त्यांच्या कॅबिन असं सरकारान जाते तितले बेगीन ह्या आरोग्य केंद्राचे नजर मारची आणि आमका एक बरी साधन सुविधा आणि बरे आरोग्य केंद्र दिवचे जेणेकरून आमका फोड्या वचपाक डिपेंड रावपाक पडचे ना